नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी चोवीस जानेवारीनंतर तुमचे राशी भविष्य काय असणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. चोवीस जानेवारी शनिवार हा दिवस कुंभ राशीसाठी किंवा त्या व्यक्तींसाठी केवळ एक साधा दिवस नसून अंतर्मन, नाती, जबाबदाऱ्या आणि निर्णय यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आज ग्रहाची सूक्ष्म हालचाल तुमच्या विचार विश्वावर, भावनांवर आणि कृतींवर परिणाम करणार आहे. अनेक दिवसापासून मनात साचलेले प्रश्न, न सुटलेले गोंधळ, नात्यामधील दडलेले भाव आणि कामातील ताण यांना आज एक वेगळी दिशा मिळू लागणार आहे. हा दिवस तुम्हाला बाहेरच्या जगापेक्षा स्वतःच्या आत डोकावण्यास भाग पाडणार आहे. तुमचे निरीक्षण वाढणार आहे, अंतर्ज्ञान अधिक तीव्र होणार आहे आणि तुम्ही लोकांना व परिस्थितीला अधिक स्पष्टपणे समजून घेणार आहात. आज घडणाऱ्या लहान लहान गोष्टी, भेटी, संवाद आणि विचार हे पुढील काही दिवसांसाठी संकेत देणारे असणार आहेत. त्यामुळे प्रत्येक क्षण जागरूकतेने अनुभवते अनुभवणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तर कुंभ राशी, आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील गुपित गोष्टी उघड करणार आहे. तर आज तुमच्या राशीवर शनीची सूक्ष्म पण प्रभावी दृष्टी आणि चंद्राचा मनोभूमिकेवर होणारा परिणाम यामुळे अंतर्मन अत्यंत जागृत अवस्थेत दिसेल. गेल्या काही दिवसात किंवा महिन्यात ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला अस्पष्टता, शंका, गोंधळ किंवा निर्णय घेण्याचे अडथळे येत होते, त्या सर्व गोष्टी आज अचानक स्पष्ट होऊ लागणार आहेत. अनेक लोकांचे, व्यक्तींचे खरे स्वरूप, एखाद्या नात्यामागील हेतू, एखाद्या कामातील लपलेली बाजू किंवा तुमच्या मनातील दडलेली भीती आज तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे. आज तुम्ही जे निरीक्षण कराल ते अत्यंत सूक्ष्म असणार आहे, कारण तुम्हाला लोकांच्या बोलण्यातून, त्यांच्या नजरेतून, वागण्यातून अनेक गोष्टी कळतील ज्या कधी कधी जाणवल्याच नव्हत्या. हा दिवस तुमच्यासाठी अंतर्ज्ञानाने निर्णय घेण्याचा आहे. मन सांगेल त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक बाबतीत अनपेक्षित वळण कसं येणार आहे? तर आज आर्थिक बाबतीत काहीतरी अनपेक्षित घडण्याची शक्यता असणार आहे. ज्या पैशाबद्दल तुम्ही आशा सोडून दिली होती, जसे की थकबाकी, परत मिळण्याचे पैसे, अडकलेले व्यवहार, जुनी गुंतवणूक, एखादी थांबलेले उत्पन्नाचे साधन, त्यासंबंधी अचानक हालचाल होऊ शकते. एखादा फोन, संदेश, कागदपत्र किंवा बातमी तुमच्यासाठी आर्थिक दिलासा देऊन जाईल. तथापि आज भावनेतून येऊन खर्च करण्याची प्रवृत्ती वाढेल. एखादी वस्तू, एखादी योजना किंवा एखादा मोह तुम्हाला अनावश्यक खर्चाकडे ढकलू शकतो. त्यामुळे प्रत्येक खर्चाला निर्णय विचारपूर्वक घ्या. आज घेतलेले आर्थिक निर्णय पुढील काही आठवड्यांवर परिणाम करणार असणार आहे.
कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या नातेसंबंधामध्ये लपलेले सत्य समोर येणार आहे. तर आज तुमच्या जवळच्या नात्यामध्ये काहीतरी सूक्ष्म बदल जाणवतील. एखाद्या व्यक्तीचे वागणे, बोलणे किंवा टाळाटाळ करणे तुम्हाला संशयास्पद वाटू लागेल. एखादं खोटं, गैरसमज, लपवलेली गोष्ट किंवा मनातील दडलेली भावना आज उघड होण्याची शक्यता असणार आहे. पण इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे. तर घाईत किंवा रागाने घेतलेले निर्णय नातेसंबंध बिघडू शकतात. म्हणून आजच्या दिवशी संयम, निरीक्षण आणि शांत संवाद याची गरज आहे. कारण योग्य शब शब्द संवाद साधल्याने गैरसमज दूर होऊ शकतो आणि नात्यातील नवीन बळ मिळू शकते. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, कार्यक्षेत्रात अचानक जबाबदारी वाढणार आहे. तर ती कशी? तर आज तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादी नवीन जबाबदारी तुमच्यावर सोपवली जाऊ शकते. तुमच्या वरिष्ठांनी तुमच्यावर विश्वास वाटू लागला आहे आणि तो तुम्हाला अधिक महत्त्वाच्या कामात सहभागी करू शकतात. जसे की एखादे काम, प्रोजेक्ट, निर्णय किंवा नेतृत्वाची भूमिका तुमच्यावर येऊ शकते. यामुळे कामाचा ताण वाढेल, वेळेची कमतरता जाणवेल आणि हीच ती संधी असणार आहे ज्यामुळे तुमचा प्रगतीचा मार्ग मोकळा होणार आहे. आज तुम्ही दाखवलेली कार्यक्षमता आणि जबाबदारी भविष्यात मोठ्या पदासाठी किंवा संधीसाठी कारणीभूत असणार आहे. त्यामुळे कुंभ राशी शांत राहून कामाचे नियोजन करा आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थित हाताळा. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका, कारण आज तुमचे शरीर आणि मन दोन्हीही थकलेलं असणार आहे. विशेषतः डोकं जड वाटणे, डोळ्यात ताण वाटणे, मान खांद्यावर ताण, अंगात अशक्तपणा आणि आळस जाणवू शकतो. यामागे केवळ शारीरिक कारण नसून मानसिक ताण, सततचे विचार, काळजी आणि जबाबदाऱ्यांचे ओझे हे प्रमुख कारण असणार आहे. झोप पूर्ण न होणे किंवा झोप लागणं न लागणे, शांत न होणे अशा स्थितीत राहू शकते. त्यामुळे आज जास्त धावपळ, जास्त स्क्रीनसमोर वेळ घालवणे किंवा उपाशीपोटी काम करणे टाळा. वेळेवर हलकं, पचायला सोपं असं अन्न घ्या, कोमट पाणी घ्या. शक्य असल्यास थोडा वेळ डोळे मिटून शांत बसा. हा छोटासा विराम तुमच्या मनाला स्थिर करेल. जर आधीपासून काही जुना त्रास असेल तर आज तो पुन्हा जाणवू शकतो. त्यामुळे शरीराचे संकेत नीट ओळखा. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, रात्री मिळणारे संकेत तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. आज विशेषतः रात्रीची वेळ तुमच्यासाठी अत्यंत संवेदनशील असणार आहे. रात्री उशिरा येणारे विचार, अचानक येणारी जाणीव, स्वप्न किंवा एखादी आठवण तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेकदा आपण दिवसभराच्या गडबडीत मनाचा आवाज ऐकतच नाही, पण आज रात्री तुमच्या अवचेतन मन खूप सक्रिय होणार आहे. एखाद्या समस्येचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. एखाद्या निर्णयाची दिशा किंवा एखाद्या व्यक्तीबद्दलची भावना तुम्हाला शांत वेळेत स्पष्ट होणार आहे. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी मन शांत ठेवा. मोबाईल, टी व्ही यापासून थोडा वेळ दूर राहा. जे विचार येतील ते मनात नोंदवा आणि हे संकेत पुढील काही दिवसात तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, जुने प्रश्न सुटण्याची सुरुवात होणार आहे आजपासून. तर खूप दिवसापासून अडकलेले पडलेले काही प्रश्न आज हलक्या स्वरूपात हालचाल दाखवू लागतील. त्यामुळे एखादा वाद असू द्या, कागदपत्रांचे प्रश्न असू द्या, घरातील मतभेद असू द्या, आर्थिक अडचण किंवा एखादं अर्धवट राहिलेलं काम, यामध्ये प्रगतीचे चिन्ह दिसणार आहे. तसेच कदाचित पूर्ण तोडगा आज निघणार नाही, पण योग्य दिशा दिशेने पहिले पाऊल तुमचं पडणार आहे. आज तुम्हाला एखादा फोन, संदेश, भेट किंवा बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला आशेची किरण दिसेल. हे संकेत दुर्लक्ष करू नका, त्यावर लगेच कृती करण्याची तयारी ठेवा, कारण हा दिवस गती देणारा ठरणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, तर आजच्या दिवशी तुम्ही उपाय आणि आजचा मंत्र काय असणार आहे तुमच्यासाठी? तर आज मन स्थिर ठेवण्यासाठी आणि शनीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही साधे उपाय पण अत्यंत प्रभावी असणार आहेत. तर ते काय असणार आहेत? सकाळी किंवा संध्याकाळी शनिदेवाचे स्मरण करा. शक्य असल्यास काळ्या तिळाचे दान करा किंवा एखाद्या गरजूंना मदत करा आणि ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा शांतपणे बसून जप म्हणा जप करा. मंत्र म्हणताना घाई करू नका. प्रत्येक वेळी मन त्या मंत्रात गुंतवा आणि मनातील अस्थिरता कमी होईल, विचारांची दिशा मिळेल आणि आज मिळणारे संकेत योग्यरित्या समजण्याची शक्तीसुद्धा मिळणार आहे. तर कुंभ राशी, आजच्या दिवशी जे तुम्ही निर्णय घेणार आहे, जे तुम्हाला संकेत मिळणार आहेत त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण आजच्या दिवसात जे काही तुम्हाला जाणवणार आहे ते पुढील काही दिवसामध्ये तुमचं भविष्य त्यावर आधारित असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.